हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही मागील वेळेस सांगितल्याप्रमाणे दोन ते तीन दिवस ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला दिसलं होतं आणि तुम्ही सांगितलं होतं की थंडीत खूप वाढ होणार, म्हणजे यंदा रेकॉर्ड ब्रेक थंडी पडणार.
बरोबर.
तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच थंडी पडत आहे, म्हणजे रेकॉर्ड ब्रेकच थंडी पाहायला भेटत आहे आपल्याला. तर बरेच शेतकरी आपल्याला फोन करत होते, कमेंट करत होते की सरांपासून एक पुढील अंदाज घ्या, म्हणजे दहा ते पंधरा दिवसाचा.
हम्म.
तर काय राहणार सर आता पुढील परिस्थिती?
पुढील परिस्थितीमध्ये जवळपास आता सतरा तारखेपर्यंत ही थंडी आहे, म्हणजे पंधरापर्यंत तीव्र आणि पुढील दोन दिवस थोडी माइल्ड राहील.
हो. हो हो.
पण मग अठरा एकोणीस वीस थोडी थंडी मग नॉर्मल होईल, कमी होईल.
हां हां हां.
त्यामुळं शेतकऱ्यांना काही घाबरण्यासारखी परिस्थिती पुढे राहणार नाही.
हो हो.
परंतु थंडीमुळे काय होतं, पिकांमध्ये वाढ होत नाही आणि पिकांना थंडीच्या लाट असल्यामुळे पिकं मरण्याची शक्यता देखील हरभरा गव्हामध्ये मर वाढते.
हो. बरोबर.
तर मग एकूणच जी काही फुटलेली बोंड आहेत किंवा फुटणारी बोंड आहेत कापसाची, त्यांनाही त्रास होतो.
हो हो.
तुरीला वगैरे पिकांना चांगलं असतं. थंडी जशी गहू हरभऱ्याला जरी चांगली असली किंवा ज्वारीलाही चांगली असली तरी तिचं प्रमाण जास्त असेल तर मग ती थोडी अडचणीची ठरते.
बरोबर. हो. बरोबर आहे सर.
तर आता सध्या थंडी बऱ्यापैकी बऱ्याच भागामध्ये दहा अंशापेक्षा कमी थंडी आलेली होती आणि त्यामुळे जनावरांना, माणसांना आणि पिकांना देखील बऱ्याच तापदायक अशा प्रकारची ही थंडी होती.
हो. हो. बरोबर सर.
मात्र आपल्याला जर आपण बघितलं तर आता आपण आज अकरा तारखेला अंदाज घेतो आणि पुढील उरलेले जे काही वीस दिवस आहेत डिसेंबरचे, तर त्यामध्ये सध्या तीव्र थंडीचा जरी प्रभाव असला तरी मग जसं दक्षिणेला काही एखादा कमी दाब वगैरे जर तयार झाला श्रीलंकेच्या दरम्यान तर मग त्याचा थोडा असा हलकं ढगाळ वातावरण अति उंचीवरचं तयार होत असतं आणि त्यामुळे मग थंडीच्या प्रमाणात थोडी घट होत असते.
हो. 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 हां हां.
तर त्यामुळे थोडा थंडीमध्ये चढ उतार राहील. आता हा फेज संपल्यानंतर एक चार पाच दिवस थंडी कमी होईल आणि मग पुन्हा जर डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय होण्याची शक्यता आहे
हो. हं.
तर त्या दरम्यान मग आपल्याला पुन्हा एकदा डब्ल्यू डी गेल्यानंतर दोन दिवसांनी उत्तर भारतातील शीत लहर ही महाराष्ट्राकडे येईल आणि मध्य भारतावर पुन्हा एकदा थंडीची लाट सुरू होईल.
हां. हां हां.
म्हणजे थंडीची लाट जरी ही संपली तरी ती पुन्हा पुन्हा क्रिएट होण्याची शक्यता आहे.
हो. बरोबर सर.
आणि त्यामुळे मी यापूर्वी सांगितलं की पंधरा डिसेंबर ते साधारण पंधरा जानेवारी हा गर्भ कालावधी असतो थंडीचा आणि त्यामुळे या कालावधीमध्ये थंडीचे चढउतार राहतील, तीव्र थंडीचा अनुभव आपल्याला कालावधी येऊ शकतो.
हो. हो. बरोबर. हो.
बरं सर, आता काही हो.
पावसाचं मात्र पावसाचं कोणतंही वातावरण या दरम्यानच्या काळामध्ये नाही आहे.
हं, हं, हं.
समजा कसं असतं, आपण हवामान हे नेहमी बदलणारी गोष्ट आहे असं सांगत असतो आणि त्यामुळे कधी कधी असं होतं की काही WD हे थोडी दक्षिण म्हणजे दक्षिणेला जर सरकले तर ते मध्य भारतावर परिणाम करतात आणि मग कधी कधी ते राजस्थान गुजरात मार्गे एंट्री करून मग ते मध्य भारतावर कधी कधी गारपीट करत असतात.
हो, बरोबर सर. हो. हो.
तर आता सध्या तरी असा काही जानेवारी डिसेंबरमध्ये होईल असं वाटत नाही, परंतु शेवटी कसं आहे, निसर्ग आहे.
बरोबर आहे सर. हं, हं. हं. हो.
जर काही हवामानात बदल झाले आणि असं काही होणार असेल तर नक्की आपण पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये त्या संदर्भात देऊ. परंतु सध्या आपला अंदाज आहे की डिसेंबर जानेवारीमध्ये कुठल्याही प्रकारची पावसाची किंवा गारपिटीची परिस्थिती सध्याच्या अंदाजानुसार निर्माण होईल असं वाटत नाही.
बरोबर सर. बरोबर सर. आणि सर, तुम्ही मागील वर्षीच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की दोन हजार पंचवीसमध्ये एकशे सात ते आठ टक्के पाऊस होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे म्हणजे त्यापेक्षाही जास्त पाऊस आपल्याला पाहायला दिसला.
बरोबर.
तर सर, आता यावर्षीचा तुम्ही देखील आपल्याला अंदाज दिलेला आहे मागील व्हिडिओमध्ये दोन हजार सव्वीसचा, परंतु नवीन शेतकरी काही आलेले आहेत तर त्यांच्या माध्यमातून असं विचारण्यात येत होणार येत होतं की बा यंदा किती पाऊस राहण्याची शक्यता आहे समजा?
यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत पाऊस कमी राहील, मात्र मराठवाड्यामध्ये थोडं वादळी पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे.
हो. हां हां हां.
त्याच्यामुळे मराठवाड्यामध्ये पाऊस परत अधिकच राहणार आहे, कारण कमी दाबांचा आणि डिप्रेशनचा मार्ग आता बदललेला आहे आणि तो पूर्वी महाराष्ट्राच्या म्हणजे खूप पश्चिम महाराष्ट्राकडून नाशिककडे जायचा, आता तो डायरेक्ट बऱ्याचदा असं जाणवतंय की मराठवाड्यावर जातोय आणि मग मराठवाड्यामध्ये भरपूर पाऊस देऊन मग तो पश्चिम विदर्भातून ना उत्तर महाराष्ट्राकडे जातोय आणि मग असं होत असल्यामुळे मराठवाड्यामध्ये यावर्षी देखील म्हणजे सव्वीसमध्ये चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे.
हो का? हं, हं. हो. हो, बरोबर. हो हो. हं. हो. हां हां हां.
पण बघूयात, शेवटी पुढचे अंदाज अजून पूर्ण परफेक्ट येण्याकरता थोडा अवधी लागेल.
हो. बरोबर आहे सर.
परंतु शेतकऱ्यांना मी एक आश्वासित करून ठेवतो की सरासरी या वर्षीच्या तुलनेत पुढच्या वर्षी मराठवाडा वगळता पाऊस कमी राहील.
हो. हं. हो.
पण कमी याचा अर्थ आत्ता जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीचं प्रमाण कमी राहील, आपल्या गरजेपुरता पाऊस मात्र होणार आहे.
हो. बरोबर आहे सर. बरं सर, मग आपल्याला या महिन्यातनी काही समजा ढगाळ वातावरण किंवा पाऊस पाहायला दिसेल का समजा?
डिसेंबरमध्ये तरी शक्यता नाही वाटत.
हो का? बरं सर, आता बरेच शेतकरी आपल्याला हे सुद्धा विचारत होते की तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसचा अंदाज कधी जाहीर करणार आणि तुमच्या चॅनलविषयी सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगावे सर.
माझा डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग नावाचा एक चॅनल आहे, ज्याच्यावर मी रविवारी व्हिडिओ टाकत असतो आणि माझा दुसरा जो चॅनल आहे तो व्हॉइस रेकॉर्डिंगचा असतो.
हो. बरोबर.
तर त्यावर मी साधारण शेती माझी प्रयोगशाळा त्याचं नाव आहे आणि त्याच्यावर मी दर दररोज सकाळ संध्याकाळ व्हिडिओ टाकत असतो.
हो. हो.
अपडेट काय आहे हवामानामध्ये ती देत असतो.
बरोबर.
आणि या चॅनलवर मी साधारण सव्वीस जानेवारीला पहिला दोन हजार सव्वीस मान्सूनचा अंदाज देणार आहे आणि तो प्राथमिक अंदाज असतो, त्याला मी एक मेला अपडेट करत असतो.
हां हां. हां हां. हो, बरोबर.
त्याच्यामुळे सध्याच्या वातावरणीय बदलांचा फार मोठा फटका पुढील काही वर्षांमध्ये आपल्याला बसणार आहे आणि त्या दृष्टीने शेतकऱ्यांना हवामान साक्षर करणं एक मोठं मिशन आपल्याला चालवावं लागणार आहे भविष्यामध्ये आणि त्यामुळे आपल्या चॅनलशी शेतकऱ्यांनी जोडून राहिलं पाहिजे.
हो. बरोबर. बरोबर सर. हो.
म्हणजे भविष्यामध्ये काय हवामानात बदल होत आहेत, शेतीमध्ये काय बदल करणं आवश्यक आहे, हे सुद्धा बघणं आवश्यक आहे.
बरोबर. बरोबर सर. तर सर, सर्व शेतकऱ्यांनी सरांच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायला पाहिजे, कारण की सर नवनवीन अपडेट म्हणजे डेली अपडेट सरांची राहतात. म्हणजे आज वातावरणामध्ये काय बदल होणार, उद्या काय बदल होणार, तर सर्व डिटेलमध्ये माहिती जाणून घेण्यासाठी सरांच्या चॅनलला जास्त शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करावे. आणि धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
हो हो.